नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. Premachi goshta या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र आता सावनी त्या नोटा सुकवत बसते आणि काय करावं या विचारात पडते आणि त्यानंतर मुक्ता मात्र खुश होते की खऱ्या नोटा मी केव्हाच मिहीरपर्यंत पोहोचवल्या, या तर खोट्या नोटा आहे, बस आता गोळा करत. दुसरीकडे मिहीर तिथे येतो आणि हे काय चाललं आहे असं विचारतो, तेव्हा लगेचच गोदा रडू लागते आणि म्हणू लागते की काय श्रीमंत लोकांची श्रीमंत डाळ, मला काय माहिती होतं यामध्ये तुम्ही पैसे पण ठेवतात, मी लावली डाळ आणि फुटला कुकर. तेव्हा मात्र आता लगेचच कोमल म्हणते मी नाही ठेवले याच्यात पैसे. मिहीर म्हणतो मला माहिती होतं कोण ठेवले याच्यात पैसे, आम्ही कशाला मागणार ग तुझे पैसे, कशाला हे असले उद्योग करते आमच्या घरामध्ये, स्वतःचा संसार तर सांभाळता आला नाही, आता आमच्या संसारामध्ये आग लावायला आली आहे असं म्हणून आता मी रागातच तिथून निघून जातो. दुसरीकडे आता सागर तिथे येतो आणि सागरला बघताच आता मुक्ता म्हणते साहेब तुम्ही कशाला आला इथे, आता जा बरं तुम्ही इथनं. तर लगेचच सागर पण नाटक करू लागतो, गोदा मावशी तुम्ही सरका बाजूला, मला जरा बोलायचं आहे. दुसरीकडे मात्र आता सावनीला तो मिठाई देतो आणि मला माहिती होतं तू तिची फी भरू शकणार नाही. तेव्हा आता सावनी म्हणते फी भरली म्हणून एवढं खुश होऊ नको. आणि त्यानंतर मात्र ती पुढे म्हणते मी तुला सावनी आहे, मी तुला सईबरोबर होळीच खेळू देणार नाही असं ती सांगू लागते. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता वकील आणि सागर मुक्ता एकमेकांशी बोलत असतात, तेवढ्यात तिथे सावनी पोचते आणि म्हणते हा घे चेक, तू तिची फी भरली होती ना, फी भरली म्हणून काय लगेच कस्टडी तुम्हाला मिळणार नाही, काही झालं तरी मी सईला तुमच्याकडे कधीच येऊ देणार नाही हे लक्षात ठेवायचं. दुसरीकडे मात्र आता इंद्राला सागर सांगत असतो तू काळजी करू नको, मला खात्री आहे मुक्ता नक्की काहीतरी करतील आणि आपली सई आपल्यासोबत होळी नक्की खेळेल. इकडे मात्र आता मुक्ता सावनीचे कान भरू लागते आणि तिला सांगू लागते मला तर असं वाटतं ना तुम्ही त्या नकटा मुक्या.